प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश आलं आणि महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. आगामी काळात विधानसभा निवडणुका लागणार आहेत, पण त्याआधीच राजकीय घडामोडींना वेग आला आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं नेहमीप्रमाणे फुटल्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे यावरून अंदाज येतो की विधानसभा निवडणुकीत याहीपेक्षा मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांना राजकीय ऑफर देऊन टाकली आहे. पत्रकार परिषदेत विधानसभा निवडणुकीबाबत रणनीती सांगताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही नेहमीचा मार्ग अवलंबला आहे. आम्ही स्वबळावर लढणार आहोत, परंतु अजित पवारांना माझी थेट ऑफर आहे, कारण ते महायुतीमध्ये खुश नाही, ते आम्हाला वापरत आहे, असं वक्तव्य अजित पवार गट करत आहे. आम्ही वंचितकडे जातो, आम्हाला थांबवायचे असेल तर सीट वाढवा, असं म्हणत अजित पवार महायुतीवर दबाव टाकत आहे. त्यामुळे अजित पवार यांनी हे सर्व काही करण्यापेक्षा डायरेक्ट महायुतीमधून बाहेर पडावं, त्यांचे राजकारण आम्ही पुनर्स्थापित करतो, अशी थेट ऑफर प्रकाश आंबेडकर यांनी दिल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसत आहे. प्रकाश आंबेडकरांची ऑफर अजित पवार स्वीकारतील का, हे आगामी काळात स्पष्ट होईल. याशिवाय अजित पवार अजित पवार गट प्रकाश आंबेडकर यांच्या ऑफरवर काय प्रतिक्रिया देते हेही पाहावे लागेल. पण प्रकाश आंबेडकर यांची ऑफर अजित पवार यांनी स्वीकारली तर राज्यातील राजकारणात नवीन समीकरण निर्माण होतील. याचा फटका महायुती आणि महाविकास आघाडीला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये एस सी, एस टी आणि ओबीसींच्या हक्कासाठी आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याचे स्पष्ट करताना सत्ताधारी आणि विरोधकांवर निशाणा साधला आहे. ते म्हणाले की राजकीय पक्षांनी मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संवेदनशील विषयावर बोललं पाहिजे. त्यांनी दंगल होईपर्यंत वाट पाहू नये, कारण सध्याची परिस्थिती स्फोटक आहे. आगामी काळात विधानसभा निवडणुका जवळ येत आहे, त्यामुळे प्रत्येक जण आपली पोळी भाजण्याचं काम करत आहे. एन सी पी, काँग्रेस आणि ठाकरे गट आणि भाजपा हे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत, त्यामुळे आरक्षणावर आपली भूमिका ते टाळत आहे, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केला. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.